असो प्लॉट घेण्यासाठी असो फोर व्हीलर टू व्हीलर घेण्यासाठी असो वेगवेगळे कर्ज ते शिक्षक लोक घेतात पण त्याचा जर रेग्युलर पगार नाही झाला तर जो व्याजाचा भूर्दंड आहे तो भूर्दंड त्या कर्मचाऱ्यांना भर भरावा लागतो या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरात मान्य केलेले आहे की अंशता अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन नियमित होत नाही परंतु या लेखा शीर्षकांना अंदाजपत्रकात पुरेशा तरतुदी झाल्यानंतरही निधी वितरण का केला जात नाही हा माझा एक प्रश्न आहे सन्मान्य मंत्री महोदय या ठिकाणी मान्य मंत्र महोदयाना माझा प्रश्न आहे की आपण तेहतीस एकसष्ट बत्तीस एकसष्ट तेहतीस एकोणऐंशी झिरो पाचशे अकरा यच नऊशे त्र्याहत्तर नऊ एकोणीस झिरो एक इत्यादी एका शीर्षकांना प्लॅन मध्ये प्लॅन मधून नॉन प्लॅन मध्ये टाकून वेळेवर निधीची तरतूद करणार का हा माझा प्रश्न आहे सन्मान्य सभापती महोदय इतरही लेखा शीर्षक असे आहेत की ज्यांचा पगार विलंबाने होतात वार्षिक अंदाजपत्रकात निधीची तरतूद होऊनही दर महिन्याला निधी वितरित केला जातो व तोही पंचवीस तारखेच्या नंतर केला जातो त्यामुळे पगार विलंबनाने होतात निधी उपलब्ध असताना देखील मान्य मंत्री महोदय माझा प्रश्न असा आहे की आपण खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा वेतन निधी दिनांक वीस तारखेपूर्वी तरतूद करण्याचे निर्देश आपण देणार का महोदय सभापती महोदय सन्मान्य सदस्य किरण सरनाईक साहेबांनी या ठिकाणी जो प्रश्न उपस्थित केला तो अंशतः खरा आहे याच्यातल्या बऱ्याचशा शिक्षकांना विशेष करून जो आदिवासी भाग आहे त्या ठिकाणच्या शिक्षकांना अनेक वेळा वेतन मिळताना वेळ होतो त्याचं कारण असं आहे की आदिवासी भागातल्या शाळांचे वेतन हे आम्हाला आदिवासी विभागानंतर त्या ठिकाणावरून निधी प्राप्त झाल्यानंतर आपण त्यांचं वेतन त्या ठिकाणी करत असतो परंतु अनेक सभापती मोद आहे फार आपण देता भाषा शैली पण भाषा भाषाशैली चांगली असल्यामुळे मी पटकन ते तुम्हाला ते चांगलं ती कला अवगत झाले आहे पण ती कला पण अवगत आहे म्हणजे हा गुण आहे पण असं असा आहे की एक अवगुण तुम्ही जो हे करताय तो कृपया त्याला सपोर्ट करू नका त्याचं कारण असं की तुमच्या उत्तरातच तुम्ही मान्य केलंय एका शिषर अंतर्गत अनुदान आदिवासी विभागाकडून प्राप्त होईपर्यंत आणि आता तेच आपण सांगितलं प्रश्न तो आपल्या प्रशासकीय काही ज्या गोष्टी असतील तो भाग वेगळा पण तो तो सफरर आहे ना त्याचे कुठल्याही बँकेचे हप्ते त्याचं काय जे काय असेल ते त्याच जे काही सॅलरी डिडक्शन होत ते थांबलं की त्याला लागतो दंड मग तो दंड तरी द्यायला लावा ना होतय असं की आपल्या प्रशासकीय काही अडचणी असतील हा कुठल्या सरकारचा विषय नाही हा प्रशासकीयच विषय आहे त्यामुळे मी काय हे सरकार ते सरकार सजिबात म्हणणार नाही आणि हे परंपरागत होत आले दुर्दैवाने इतकी वर्ष असताना हो आपण जो तो असा प्रयत्न केला जो अनेक कंपन्यांमध्ये आम्ही कामगार क्षेत्रात असल्यामुळे आम्हाला आम्ही बऱ्यापैकी ते करत असतो शेवटच्या हप्त्यामध्ये आम्ही पगार करून टाकतो म्हणजे लोकांचे हप्ते जे एक तारखेपासून सुरू होतात आणि सगळे हप्ते जे आहेत ते एक ते दहा मध्येच असतात आणि म्हणून यांना जो होणारा दंड आहे हो दंड तरी त्यात याच्याकडं मग द्या ना तुम्ही सरकारने द्या ना तो दंड हे विचारा त्या ना का आणि म्हणून निर्णय आपण करणार का किंवा म्हणालात की एक ते पहिल्या हप्त्यामध्ये करण्याचा प्रयत्न करू तोच शेवटच्या हप्त्यामध्ये जर केला तर हा प्रश्नच निकाली निघेल आणि जर सुरुवात केली तर कधीतरी ते रुळावर येईल म्हणून तसा तुम्ही तो प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये शेवटच्या दोन तीन दिवसामध्ये असे हे पगार किंवा अशा प्रकारचे बघ निम सरकारी असतील बाकी सगळे असतील त्या सगळ्यांचा पगाराचं तर आपण व्यवस्था करणार का सन्मान्य सदस्य भाई जगताप यांनी केलेली सूचना विचारात घेऊन याचा सखोल अभ्यास करून त्याच्यावर काय मार्ग काढता येईल याचा प्रयत्न सरकारतर्फे करण्यात येईल